बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
आटपाडी येथील सांगोला चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रशासनाने मध्यरात्री पुतळा हटवल्याने चौकामध्ये तणाव, मोठा पोलीस बंदोबस्त. आटपाडी शहरातील सांगोला चौक येथे काही दिवसापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यात आला होता. सदरचा पुतळा हा विनापरवानगी बसवला असल्याने त्यावेळी प्रशासनाने पुतळा हटवला होता, परंतु नागरिकांच्या दबावानंतर तेथे पुन्हा पुतळा बसवण्यात आला होता. मात्र शुक्रवारी पहाटे सदरचा पुतळा प्रशासनाने हटवलेला आहे आहे. ही माहिती सकाळी उजेडात आल्यानंतर घटनास्थळी नागरिक जमू लागले आहेत. घटनास्थळाच्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. समाज माध्यमावरती समाज बांधवांना एकत्र येण्याचे आवाहन केले जात.